सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तीस तारखेला अक्षय तृतीया आहे. ह्या दिवशी असं म्हटलं जातं की कुबेर देवांना ह्याच दिवशी धनाचा राजा बनवला होता. म्हणजे काय तर खजिनदार, देवांचे खजिनदार असं म्हटलं जातं, ते म्हणजे कुबेरदेव. तर ह्या दिवशीच कुबेर देवांना आप भगवान शंकरांनी खजिना अर्पण केला होता. त्याचबरोबर ह्या दिवशी अन्नपूर्णा मातेचा सुद्धा जन्म झाला होता. ह्या दिवशीच गंगा मातेचं सुद्धा भूतळावर आपल्या म्हणजे गंगा माता अवतरली होती. त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा असं मानला जातो. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाचे जे भक्त होते सुदामा, त्याच दिवशी त्यांना भेटले होते असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर ह्याच दिवशी बघा आपल्याला आपण काही त्या घरात पूजा करत असतो, अखंड म्हणजे जो अक्षय कळश आहे तो आपण भरत असतो की आपल्या घरात अखंड धनप्राप्तीसाठी आपण काही उपाय करत असतो. तर ह्या दिवशी करायचे असतात, कारण ह्या दिवशी केलेल्या सर्व गोष्टी अखंड चिरकाळ आपल्याबरोबर राहतात. म्हणजे काय तर अक्षय काळापर्यंत, म्हणजे कधीही न संपणाऱ्या ह्या गोष्टी आपण केल्या की आपल्याबरोबर त्या कधीही न संपत न संपता आपल्यासोबत राहतात असं म्हटलं जातं. तर ह्याच दिवशी आपल्याला अखंड धनप्राप्तीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर एखादी वस्तू आपल्याला दानसुद्धा करायची आहे. ह्या दिवशी दानाला खूप महत्त्वाची आहे, महत्त्व दिलेलं आहे. पितरांची सेवासुद्धा ह्या दिवसाला केली जाते. तर भरपूर व्हिडिओ मी ह्याच्या आधीसुद्धा टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन चॅनलवर पाहू शकता. तर बघा ह्या दिवशी उसाचा रस जो आहे तो बघा ह्या दिवशी म्हणजे ह्या गरमीत उसाचा रस खूप आपल्याला माहिती आहे, अगदी जागोजागी गाड्या उभ्या असतात, तिथे उसाचा रस दिला जातो म्हणजे विकला जातो. तर तिथे जायचं आणि त्या उसाच्या रसात कुठल्याही प्रकारचा लिंबू किंवा अद्रक किंवा पुदिना काहीच न घालता किंवा बर्फ न घालता प्लेन उसाचा रस मागायचा. बघा थोडासा महाग देतात, दहा वीस रुपये असेल ग्लास, तर अगदी थोडा तरी तुम्ही जाऊन घेऊन या. आणि त्यानंतर आणल्याच्या नंतर हा जो उपाय आहे तुम्हाला महादेवांच्या मंदिरातच जाऊन करायचा आहे. हा उपाय मी गेल्या वर्षीच्या सुद्धा अक्षय तृतीयाच्या व्हिडिओत टाकला होता. तर तुम्हाला मी सांगते की महादेवांच्या मंदिरात जायच्या आधी तुम्हाला तो उसाचा रस घ्यायचा आहे. एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये किंवा काचेच्या ग्लासात, वाटीत तुम्ही घेऊ शकता जर जवळच असेल तर. एखाद्या एखादा बॉटलमध्ये शुद्ध पाणी घ्यायचं, जे आपण पितो तसंच पाणी घ्यायचं, एखाद्या बॉटलमध्ये घेऊन जा. तिथे गेल्यानंतर हे तांब्यात काढा, ग्लासात उसाचा रस काढा, छोट्याशा वाटीत काढा किंवा तांब तामणसोबत घेऊन गेलात तरीही चालेल. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला हा जो उसाचा रस आहे हा एखाद्या वाटीत काढून घ्या आणि पाणीसुद्धा तांब्यात काढून घ्या. पहिले पाण्याचा अभिषेक करा महादेवांच्या पिंडीवर आणि त्यानंतर उसाचा रस आहे त्याचासुद्धा अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. सोबतच फुलं आणि भस्मसुद्धा घेऊन जा आणि एक तुपाचा दिवा घेऊन जा.
फुलं आणि भस्मसुद्धा महादेवांना अर्पण करायचं आहे आणि त्याबरोबर तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे आणि अखंड धनप्राप्तीची महादेवांजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. हा उसाचा रस आपल्याला त्या दिवशी नक्कीच महादेवांना अर्पण करायचा आहे. आता आपल्याला ह्या दिवशी दानसुद्धा करायचं आहे. तर दान काय करायचं, छोटंसं एखादं अगदी आपल्या तांब्या एवढं तरी मटकं घेऊन या, जे बाजारात आताच्या वेळेला खूप उपलब्ध असतात आणि अक्षय तृतीयाला तर खास करून असतात. तर छोटासा एक मटका घेऊन या आणि त्यात थोडेसे गहू भरा आणि तुमच्या इच्छेनुसार त्याच्यात दक्षिणा ठेवा आणि दक्षिणा ठेवल्याच्या नंतर त्याच्यावर एखादं खरबूज किंवा कलिंगड किंवा काकडी अशी जी पाण्याची वस्तू असते म्हणजे पदार्थ अस-, फळं असतात असे त्याच्यावर एखादं ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ते दान एखाद्या ब्राह्मणाला सुद्धा करू शकता. असं म्हटलं जातं की तुम्हाला जर का तुम्ही ब्राह्मणाला ह्या वस्तू दान करू शकत नाही तर तुम्ही अगदी थोडेसे तांदूळ आणि काही दक्षिणा त्या दिवशी तुम्ही आपल्या मंदिरात आजूबाजूला जि जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे मंदिरातसुद्धा ह्या वस्तू नेऊन ठेवू शकता. म्हणजे काय तर तांदूळ किंवा गहू तुम्ही नेऊन ठेवू शकता. गरजूंना ह्या दिवशी तुम्ही कुठल्याही वस्तू दान करू शकता. ह्या दिवशी सूर्याला अर्घ्य देत असताना चिमूटभर तीळ घालायचे. सूर्याला अर्घ्य देत असताना तांब्यामध्ये तीळ घा तीळ घालायचे आणि त्यानंतर हे पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून द्यायचं. तर असे काही काही उपाय आहेत जे अखंड आपण करायचे. उसाच्या रसाचा उपाय तुम्ही प्रत्येक सोमवारी जोपर्यंत उसाचा रस मिळतो तोपर्यंत तुम्ही करू शकता. बघा, खूप फायदा होतो ह्या उपायाचा, परंतु कुठलेही क हे उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. तर आजचे काही उपाय तुम्हाला नक्कीच करायचे आहेत, कारण अक्षय तृतीया ही तिथी खूप महत्त्वाची.